नमस्कार मंडळी, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अमेरिकेतला मराठी सुतारच्या एका नवीन भागामध्ये. Finally आमच्या इकडची थंडी जाऊन आता जरा ऊन वाढायला सुरुवात झाली आहे. हिवाळ्यानंतर सुरू होतो तो इकडचा स्प्रिंग सीझन. झाडांना पानं फुटायला लागतात, फुलझाडांनाही छान फुलं यायला लागतात आणि स्प्रिंगमध्ये सुरू होतो तो म्हणजे जोरदार गार्डनिंग. आता ज्या लोकांकडे फ्रंट यार्ड, बॅकयार्ड किंवा अंगण असतं अशा लोकांना अंगणात बागकाम करणं अगदी सहज शक्य असतं. पण आम्ही रो हाऊसेसच्या या सोसायटीत राहतो. इथे आम्हाला फ्रंट यार्ड किंवा बॅकयार्ड नाही आहे, पण घरांसमोर जराशी मोकळी जागा आहे. या जागेतच बरीच लोकं कुंड्यांमध्ये झाडं लावतात. मी विचार केला कुंड्यांमध्ये झाडं लावायच्या ऐवजी या भागात मी एक नवीन काहीतरी गोष्ट बनवतो. तर या भागात मी तुम्हाला दाखवणार आहे एक Planter Box. आता Planter Box म्हणजे काय, तर लाकडाची एक मोठी कुंडी. या कुंडीत आपण एका वेळी बरीच झाडं लावू शकतो. पण Planter Box कसा बनवायचा हे बघायच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर ते प्लीज करा. तुम्ही ज्या कमेंट करता त्याच्यामुळेच माझा चॅनल बऱ्याच लोकांपर्यंत पोचू शकतो. चला तर मग सुरू करूया आणि बघूया कसा बनवायचा हा Planter Box. हा Planter Box आपण बनवणार आहोत सीडर या लाकडापासून. नेहमीप्रमाणे प्रोजेक्टच्या सुरुवातीला आपण सीडरच्या या मोठ्या बोर्ड्सचे या Mitre sawच्या मदतीने छोटे पीसेस करून घेऊया. आता हा आपला Planter Box जो आहे त्याच्या बेसला आपल्याला 14 इंचाचे बरेच पीसेस लागणार आहेत. प्रत्येक पीस जर मी मोजून इंडिव्हिज्युअली कापायला लागलो तर त्याला खूप वेळ तर लागेलच, पण त्याबरोबर सगळे पीसेस सेम साईजचे होतील याची पण काही खात्री नाही. त्याच्यामुळे मी माझ्या Mitre sawला हा एक मोठा प्लायवूडचा तुकडा अटॅच करतोय. माझ्या Mitre sawला ही 4 भोकं आहेत. या 4 भोकांमधनं स्क्रू करून मी हा प्लायवूडचा तुकडा माझ्या Mitre sawला फिक्स करतोय. आता सॉ चालवून आपण पहिला कट करूया. या कटपासनं पुढे आपल्याला हवं असलेला म्हणजे 14 इंचाच्या मार्कवरती हा लाकडाचा तुकडा लावून घेऊया. याला म्हणतात stop block. आता यापुढे काम एकदम सोपं आहे. आपला मोठा बोर्ड हा या स्टॉप ब्लॉकपर्यंत सरकवायचा आणि सॉ चालवायची. कापला गेलेला पीस हा परफेक्टली 14 इंचाचा असेल. मग पुढे 14 इंचाचे शेकडो पीसेस जरी लागले तरी या स्टॉप ब्लॉकमुळे काम एकदम फास्ट होईल आणि एकदम ॲक्युरेटसुद्धा.
आपल्या प्लांटर बॉक्सच्या पुढच्या आणि मागच्या साईडचे पीसेस हे आपल्याला एक्झॅक्टली सेम साईजचे लागणार आहेत. आता एक्झॅक्टली सेम साईजचे हवेत म्हटल्यानंतर मी ते सगळे एकत्र क्लॅम्प करून Mitre sawवरती कापून घेतले. आता बनवूया प्लांटर बॉक्सचे पाय. या पीसेसना आपण दोन भागात कट करून एल शेपचे पाय बनवून घेऊया. पुढचे आणि मागचे लांब पीसेस आता आपण आपल्या एल आकाराच्या पायांना जोडून घेऊया. जोडायची पद्धत अगदीच सोपी. ग्लू आणि मग नेल गननी त्याच्यात खिळे मारायचे. आता सीडरचे बोर्ड स्वस्तात मिळवायची एक टिप. रेग्युलर सीडर घ्यायच्या ऐवजी फेन्स किंवा कुंपणाकरता वापरले जाणारे सीडरचे बोर्ड जर घेतले तर ते अर्ध्याहून कमी किमतीत मिळतात. पण तोटा एकच असतो, कधीकधी त्यातले काही पीसेस जरा वाकलेले असतात. अशा वेळी त्यांना क्लॅम्पनी घट्ट एकत्र आणून खिळे मारले की काम होऊन जातं. आपल्या प्लांटर बॉक्सची पुढची आणि मागची बाजू जरा लांब आहे, त्यामुळे मी मध्ये पण एक पाय लावून टाकतोय. प्रोसिजर सेमच, आधी थोडा ग्लू आणि मग नेलगननी खिळे. आता वळूया प्लांटर बॉक्सच्या बेसकडे. बेस लावण्याकरता मी या पातळ पट्ट्या कापून घेतोय. मग या पट्ट्या आपल्या पुढच्या आणि मागच्या साईडना तिरक्या लावून घेऊया. या पट्ट्या तिरक्या लावून हा स्लोप बनवणं फारच महत्त्वाचं आहे. ही कुंडी तयार झाल्यावरती जास्तीचा पाण्याचा निचरा नीट व्हावा म्हणून हा स्लोप अत्यंत महत्त्वाचा आहे. सरळ घास न खाता उलटा घास खाणे ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आत्ता मी जे करतोय ते. आपली पुढची आणि मागची बाजू बनवून तयार आहे. आता त्याला साईड जोडून आपला प्लांटर बॉक्सची फ्रेम तयार होणार आहे. ती जोडण्याकरता मी केलेलं हे द्राविडी प्राणायाम. प्रत्येक खिळा मारल्यानंतर आपला काहीतरी घोळ होतोय हे तर कळत होतं, पण नक्की कुठे चुकतंय आणि काय करावं हे सुचत नव्हतं. अख्खी फ्रेम उलटी केली आणि दुसऱ्या बाजूला पण तेवढेच किंवा किंबहुना त्याच्याहून जास्त कष्ट करून साईडचे पीसेस लावले.
कसं तरी करून एकदाची ती फ्रेम तयार झाली. आता शेवटची स्टेप म्हणजे बेसचे पीसेस लावणे. नशिबाने त्यात काहीच घोळ झाला नाही आणि हे पीस अगदी सहजपणे लागले. शेवटचा पीस हा लाकडाच्या ऐवजी प्लॅस्टिकचा पाईपचा बनवला आहे, जेणेकरून जास्तीचं पाणी वाहून जायला सोपं होईल आणि वाहून जाताना लाकडाशी संपर्क पण येणार नाही. Finally आता तयार झालेल्या प्लांटर बॉक्सला आतनं ही एक प्लॅस्टिकची शीट मी स्टेपल करतोय. या प्लॅस्टिकच्या शीटमुळे कुंडीतला आतला ओलावा हा लाकडापर्यंत पोचणार नाही आणि लाकूड आपलं जास्ती दिवस चांगलं राहील. पाण्याचा निचरा नीट होण्याकरता प्लॅस्टिकच्या पाईपला पण मी काही भोकं पाडून घेतलेत. आणि प्लॅस्टिकच्या शीटच्या वरती हे लँडस्केप फॅब्रिक. या फॅब्रिकमधनं पाणी वाहू शकतं पण माती वाहणार नाही. आणि सगळ्यात शेवटी प्लॅस्टिकची शीट आणि लँडस्केप फॅब्रिकचे स्टेपल झाकण्याकरता ही एक लाकडाची फ्रेम. आता लाकडाची फ्रेम कशी बनवायची हे तुम्हाला बघायचं असेल तर माझा फोटो फ्रेमचा व्हिडिओ नक्की बघा. त्यात मी फ्रेम कशी बनवायची हे डिटेलमध्ये दाखवलेलं आहे. त्याची लिंक आयबारमध्ये आणि खालच्या कॉमेंटमध्ये पण आहे. असं म्हटलं तर बागकाम या विषयात माझा फारसा काही अनुभव नाही, पण नशिबाने माझा मित्र अपूर्व आमच्या मदतीला आला. माती आणली, नर्सरीतनं झाडं आणली आणि आमचा प्लांटर बॉक्स तयार. माझ्या मुलीला मातीत खेळायला जास्त मजा आली का झाडं लावायला ते माहीत नाही, पण आता रोज शाळेतनं येता जाता किंवा कुठेही बाहेर पडताना झाडांकडे बघणं, झाडांची काळजी घेणं किंवा झाडांना पाणी घालणं हे मात्र तिला आता आवडायला लागलंय.
तू हे खालचं टेल कर अजून.
आशा करतो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल.
थोडंसं असं अजून हे कर.
हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या ओळखीच्या लोकांना ह्याची लिंक शेअर करा.
पुढे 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 पुढे.
यातलं काय आवडलंय ते मला खालती कमेंट्समध्ये पण नक्की सांगा.
तुला लागलं ना?
बागकामाविषयी काही टिप्स तुम्हाला जर मला द्यायच्या असतील तर त्या पण नक्की कमेंट्समध्ये लिहा. नक्कीच मला त्याचा उपयोग होईल. पुन्हा भेटूया पुढच्या भागात तुमच्या अमेरिकेतल्या मराठी सुताराच्या वर्कशॉपमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.